आजपर्यंत कोणी गायले नाही, पण जीवनामध्ये आपला बापही किती महत्वाचा असतो आणि तो बाप आपल्या मुलांकरता काय काय करतो लक्षात ठेवा. ज्या बापाने तुम्हाला मला जन्म दिलाय तो बाप आपल्याकरता काय करतो प्रत्येकाने जरा लक्षपूर्वक ऐका का जीवनामध्ये बाप म्हणजे काय असतो. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजो झिजो संसाराचा गाडा हाकला, भटामंदी हसू जरी कणा वाकला. घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल. लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल, आधाराचा वड जणू वाकल आभाळ. त्याच्या इन पाचोळा जिन रानमाळ, जिन रानमाळ. घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. जीवनामध्ये ज्या माय बापाने आपल्याकरता रात्रंदिवस एक केलेत, कष्ट केलेत, त्या माय बापाला जीवनात कधी विसरायचं नाही. शेवटी जाताना एक सांगेल का जीवनामध्ये आपले मायबाप आपल्याकरता काय काय करतात. इथे बसलेल्या प्रत्येक आईबापाची व्यथा मी मांडणार आहे. आणि ज्याला ज्याच्या ज्याच्या हृदयाला या गीताचे बोल भेटतील ना, तो मुलगा जीवनामध्ये कधीच आपल्या माईबापाला वेगळं करणार नाही. बघा आपला बाप आपल्याकरता काय काय करत असतो. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी.
आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या त्या व्यथा कुणीतरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी.
क्या बात है.
आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पलिता, भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता. वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही, फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपवून हासतो वरवरुनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई म्हणजे घराची भिंत, बाप आहे पाया घराचा, त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणून, बाप माझा गावभर फिरतो फाटलेली बनियन घालून, तुटकी चप्पल केसाला नाही फणी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा, या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा जन्म मी घ्यावा. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, बाप माझा वेदनांचा धनी. आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या त्या व्यथा कुणीतरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी, वेदनांचा धनी, वेदनांचा धनी. अशा प्रकारे ज्या माई बापाने आपल्याकरता रात्रंदिवस एक केलेत, कष्ट केलेत, त्या माई बापाला कधी विसरू नका. आणि शेवटी जाताना सांगेल का ज्या माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी हर हर महादेवा गर्जना करत उभा महाराष्ट्र घडवला, त्या राजांचं गुणगान आपण केलं पाहिजे. कारण मारुती रायांच्या बाजूलाच राजांचा पुतळा आहे. तुमच्या जे ध्यानात ते माझ्या मनात आहे. हा, हेच सांगायचं होतं ना.
ज्या छत्रपती शिवाजी राजांनी हर हर महादेव गर्जना करत उभा महाराष्ट्र घडवला, त्या राजांचं गुणगान आपण केलं पाहिजे. एका माणसानं मला प्रश्न विचारला, ताई तुम्ही कीर्तनामध्ये राजे राजे म्हणता, तुमचे राजे नेमके होते तरी कोण? देव होते का? तर नीट ऐका, छत्रपती शिवाजी राजे नेमके होते तरी कोण? विजयसारखी तलवार चालून गेला, विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, मुठभर मावळ्यांना बरोबर घेऊन हजारो सैताना नडून गेला आणि स्वर्गामध्ये गेल्यानंतर 33 कोटी देवांनी ज्याला वाकून मुजरा करावा ना, असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला.
हो.
वा. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा,
वा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा,
उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
युगा युगाचा गडदंधार यवन चाकरी करी सरदार,
यवन चाकरी यवन चाकरी
करी सरदार, करी सरदार,
युगा युगाचा गडदंधार यवन चाकरी करी सरदार,
यवन चाकरी यवन चाकरी
करी सरदार, करी सरदार.
मराठा मर्दा होऊन कुरदा, मराठा मर्दा होऊन कुरदा, छाटल्या शत्रूच्या भुजा, छाटल्या शत्रूच्या भुजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी,
वा. उगवला तारा तिमिरारा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरारा गर्जा शिवाजी राजा.
तळपे हाती नंगी तलवार, होवनी राणा कृष्णेवर
हा हो राणा कृष्णावर स्वार, हो
वा.
तळपे हाती नंगी तलवार, होवनी राणा कृष्णेवर
हा हो राणा कृष्णावर स्वार, हो राणा कृष्णावर स्वार.
हर हर करी दरी कपारी, हर हर करी दरी कपारी, उधाला राजाच्या फौजा, उधाला राजाच्या फौजा. उगवला तारा तिमिरहरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा, गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिरारा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरारा गर्जा शिवाजी राजा.
भवानी आईचा कृपा वरद, भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करुणी.
हा निर्दय खानाचं करुणी वध,
निर्दयी खानाचा करुणी वध.
भवानी आईचा कृपा वरद, भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करुणी वध.
निर्दय खानाचं करुणी
वध, निर्दयी खानाचा करुणी वध.
कापून यवना करीत दैना, कापून यवना करीत दैना, मातीत मिळवल्या पैसा, हो मातीत मिळवल्या पैसा. उगवला तारा तिमिरहरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिरहरा, गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिरारा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरारा गर्जा शिवाजी राजा.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
वा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा,
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
झुलवा पाळणा पाळणा झुलवा पाळणा पाळणा
बाळ शिवाजीचा, बाळ शिवाजीचा.
गाली तीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगुरवाळा.
गालीची बाळा काजल घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगर बाळा.
वाळा.
गाली तीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगुरवाळा. राजस्वरूपण डोई टोपण पाहून सुख गोपाळा, निंबलो नवत राग लवकर दुष्ट लागल वाळा. कौसलेचा राम जसा लाला यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
झुलवा पाळणा पाळणा झुलवा पाळणा पाळणा
बाळ शिवाजीचा, बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज नीतिवंत कीर्तिवंत छत्रपती शिवाजी महाराज की
पाळणा बाळ शिवाजीचा. जय
महाराज की
जय जय
महाराज की.
महादेव
महादेव महादेव
हर हर महादेव देव
देव. देव महादेव
देव.
देव.
महादेव.
वा वा वा. आज या ठिकाणी सालाबाद.